आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केसातील कोंडा ह्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहे. बऱ्याच जणांना खूप सारा प्रॉब्लेम असतो, केसात कोंडा होतो आणि केसात कोंडा झाला की आपले केस गळतातही, केसांची वाढ पूर्णपणे थांबते. तर त्याच्यावरच एकदम घरगुती आणि जुना जो की पूर्वीच्या काळी असा उपाय केला जायचा असा एक साधा सिंपल मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तो तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. तर आपल्याला इथं लिंबाचा पाला लागणार आहे, जे की कडुलिंब त्याचा पाला लागणार आहे. खूप सारा, जेवढे तुमचे हेअर लेंथची काही गरज नाही, पण जेवढे तुम्हाला वाटते घ्यावा एवढा पाला घ्या. तुम्ही इथं बघू शकता मी किती पाला घेतलाय ती. तर आपल्याला हा पाला पूर्ण बाजूला काढून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला छान तुम्ही मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुला तरी चालेल किंवा नॉर्मल आपलं पाणी आहे त्याने स्वच्छ केला तरीही चालेल. स्वच्छ धुवून घ्या, कारण त्याच्यावर खूप सारी धूळ असते. तो कुठेही असू द्या, रानात, रस्त्याच्या कडेला कुठेही असला तरी त्याच्यावर धूळ असते. त्यामुळं खूप छान अशी पानं ती स्वच्छ करून घ्या, कारण आपल्याला ते पूर्ण स्काल्पला लावायचे, आपल्या केसात लावायचे. त्यामुळं हा नक्कीच एकदा तुम्ही ट्राय करा ही रेमेडी. जेव्हा तुमच्या आपल्या केसात कोंडा होतो, वेगवेगळ्या प्रकारचे कोंडे होतात, जे की एक दर पिठासारखा, काहींना खूप असं स्काल्पला एकदम खाज होते, तशाही प्रकारचा असतो. माझा कोंडा ह्या रेमेडीने खूप म्हणजे मला खूप फरक जाणवलाय. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मग मला सांगा की किती छान वाटतंय. तर एक वाटीभर पाला धुवून झालेला आहे हा पाला आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे दही. तर दही थोडं घ्यायचंय. दह्याने पण आपल्या केसातील कोंडा छान प्रकारे, फक्त काही जण दही पण लावतात, पण हे दोन्ही मिक्स करून लावून बघा तुम्ही, एकदा नक्कीच ट्राय करून बघा हे. तर हे दोन्ही आपल्याला छान असं मिक्सरमध्ये टाकून घ्यायचंय आणि बारीक करून घ्यायचंय छान. आणि त्याच्यातून जी पेस्ट बनल ती आपल्या केसांसाठी एकदम बेस्ट असेल. तर जास्त काही टाकायचं नाही. काही जण लिंबू हे वापरतात, काहींना केसांना लिंबू सूट होत नाही चेहऱ्याला, केसाला, तर ते तुम्ही वापरू नका, दही वापरा, खूप छान रिझल्ट येईल. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी एक स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे, जे की आपल्या क्रीम सारखी. आणि ही आपल्याला एक हेअर वॉश करण्या अगोदर एक तास परत केसांवर ठेवायचे आणि त्यानंतर हेअर वॉश करायचे. तुम्ही नक्कीच एकदा हे ट्राय करा. जर तुमच्या केसात कोंडा असेल, तुम्हाला कोंड्याचे प्रॉब्लेम असतील तर हे खूप बेस्ट असा उपाय आहे. तर हा तुम्हाला कसा वाटला उपाय तो बी कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद.